आलेले पावले अतिशय दुर्दैवी आहे म्हणजे आता काय घटलेलं काय करू शकतो काय झालं एक आयसर वाला नाही आपले जे काळी पिळवाले आहे म्हणजे जे आपण रोज प्रवासी वाहतूक करतो त्याला मागून द्यायचं त्याला तो बिचरा जो होता विनोद रोकडे म्हणून त्याला ते गाडी कंट्रोल झालेला आहे आणि उभ्या असलेल्या बंद पडलेल्या जी साईडला एस टी होते त्याच्यावर मागून जाऊन एकदम जोरात जाऊन तो धडकला स्वतः चालवणार चालक पासून तर जवळजवळ नऊ लोकांचा आता मृत्यू झालेला आहे त्यापैकी पाच लोक आपल्याला पाहुणे आली काही कार्यक्रमासाठी आले होते त्याच्यामध्ये महिला आहेत आणि जे एक महिला जे आहे आमचे मुस्लिम बघितले तिथे एक छोट बाळ दोन वर्षाचा ते प्रवाह झालेला आहे बाकीचा सा संघर्ष चालू आहे नऊ पैकी बाकीचे जे सात लोक आहेत त्यापैकी दोन अजून सिरियस आहेत दोन किंवा किती प्रवास होते सोळा जण होते ड्रायव्हर नऊ डेथ झाले आता सिरियस तीन जण आहेत असा विषय आहे रस्त्यावर प्रत्येक प्रत्येकाने गाडी बंद पडणे हातात नाहीये चांगल्या गाड्या सुद्धा बंद पडतात एस टी एतात बंद पडतात पण प्रश्न फ्रस्ट आहे आज गाडीवर कंट्रोल करून राहिले नाही आयसरली पाठीमागून धक्का मारायचं काहीच कारण नाही

असं आहे समजा एस टी एसटी समजा उभी नाही ते समजा जेव्हा झाड उभा असेल तर झाडाला जाऊन धोकणार ना माझं म्हणणं असं आहे रस्त्यावर एवढ्या स्पेडनी बरं आता वनवे झालेले रोड आहे हे वनवे हायवे आहेत म्हणजे रस्त्याच्या एवढ्या सुधारणा झाल्या जिके सुपर रस्ते रोड तुम्हाला वोल्टिंगला ठेवला नाही वनवे रोडला तुमचा आपण होतो याचा अर्थ काय समजायचं हवे आणि मी आता आपल्याला माहिती आहे की जो आता नगर आणि नाशिकचा घाट आहे तिथे चार पाच दिवस बंद ठेवून त्याचे डिव्हायडर सगळे मान्य केलेले आहेत म्हणजे पिंपळगाव जो यापासून डिंगोर पर्यंत बनकर पासून तर उदापूर पर्यंत उदापूर पासून तर ओतूर पर्यंत आणि ओतूर पासून तर डोंगर टोल नाक्यापर्यंत पर्यंत याचं काम आता तातडीनं आपण हातामध्ये घेतलेलं आहे डिव्हायडरचं अतिशय रस्त्यावर धोका आहे आणि त्या धोक्यामध्ये आपण प्रत्येक जण कसं कर काम करणार आहे कशी कर गाडी चालवणार आहे रस्त्यावरची माणसाला कुठल्याही पत्तीचा संवेदनशील संवेदनशीलपणा जो आहे वक्तशीलपणा जो आहे जो संयम आहे तो जर आपण नाही राखला तर या वारंवार गोष्टी करतायत मला दोन हजार पंचवीस आणि सरपंच साहेबांचा सर्वात जास्त अपघाताची पंचवीसच्या सुरुवातीपासून झालेली आहे माझी नम्र विनंती माझ्या मायबाप जनतेला आहे अतिशय आक्रोशाचं वातावरण आहे परिस्थिती गंभीर आहे आपण सर्वांनी जेवढं होता येईल तेवढं रस्तेवाल्यानंतर प्रत्येकाने हे मोबाईल ठेवायला बाजूला जरा मोबाईल बाजूला ठेवा लोकांचा विचार बांधला ठेवा आणि आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण स्वतःला प्रशासन सुखरूप पुन्हा पाठिंबा घेऊन आपल्या घरी आपले लोक वाट पाहत आहेत याची काळजी करू पण ही घटना अध्यक्ष दुर्दैवी साहेब या घटनेच्या प्रति अतिशय शोक व्यक्त करतो आपण सगळे मंडळी नारायण गावच्या हातीमध्ये अपघात झाला तुम्ही नारायण गावचे असतात काय सांगा भविष्यात काय उपाय भविष्याला उपाययोजना साहेब आता ऍक्सिडेंट आहे ती काळजी घेतली गेली पाहिजे खर तर आयुष्यवाल्याने धक्का मारला आणि एस टी जरी बंद नसती तर धक्का एवढ्या जोरात होता तो पुढे जाऊन पैकी होऊन लोकांचा जीव गेला असता म्हणजे एवढा जोरात होता मला वाटतं आमचे नंदू आडसरे वगैरे ही सगळी मैदारी तिथे होती त्यांनी मशीन लावून ती गाडी मागे ओढली म्हणजे एवढ्या जोरात धक्का आयशरचा होता त्याच्यामुळं चालकाची चूक म्हणायची ते आयशरवाले चूक कारण आयशरवाल्याने धक्का मारला त्याला कंट्रोल होणं शक्यच नव्हतं कारण मोठी गाडी आणि बारीक गाडीमध्ये जो फळक आहे मला वाटतं त्यातून ही घटना घडली अत्यंत दुर्दैवी घटना आहे आता हे जे काही आपल्या पद्धती जी लोक आहे सगळी सर्वसामान्य कुटुंबातली आहे आपल्या माध्यमात लोकांना आता जवळजवळ सहा लोकांना उपचार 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 या परिसर चौदा नंबर काही आपल्या पिंपळवंडी याच परिसरातली सगळी आपल्या परिसरातली लोक फक्त दोन व्यक्ती ज्या मृत पावल्या आहेत त्या खेडचे आहेत आणि दोन लोक तीन लोक ते खेळचे आहेत सोळा पैकी पाच खेडचे आहेत आणि अकरा आपले आहेत आपल्या तालुक्याचे आहेत नऊ नऊ अवड डेट झालेली तातडीने पोस्टमॉर्टम करायला सांगितलेले पंचनामे चालू आहेत आयसलवाला पकडलेला आहे तो स्वतः सरेंडर झालाय पोलीस स्टेशन गाडी लावून जमा झालेला आहे अशी एखादं परिस्थिती आहे अजून दोन तीन लोकांनी एवढं पडलेलं आहे बांधा आपण झालेलो